नमस्कार, राज्य सरकार या चॅनलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सेवानिवृत्त अंगणवाडी सेविका रेश्मा शंकर अभयंकर यांचे रखडलेले सेवानिवृत्तीचे मानधन अखेर त्यांना मिळाले. त्यांना आठ वर्ष न्याय मिळाला आहे. रेश्मा अभयंकर या अंगणवाडी सेविका म्हणून फेब्रुवारी दोन हजार सोळा रोजी सेवानिवृत्त झाल्या. आधी युनिसेफ अंतर्गत आणि नंतर एकात्मिक बाल विकास अंतर्गत पस्तीस वर्षे अंगणवाडी सेविका म्हणून त्यांनी काम केले. पासष्ट वर्ष पूर्ण झाल्यावर कोंडेगाव बाजारपेठ येथील अंगणवाडीतून या निवृत्त झाल्या. त्यांना आठ वर्षे झाली तरी मानधन वाढ मिळालेलं नाही. वारंवार विचारणा करून लेखी अर्ज सादर करून समाधानकारक उत्तरे मिळालेले नाहीत. अखेर रेश्मा अभयंकर यांनी लाक्षणिक उपोषणाचा निर्णय घेतला. अभयंकर यांच्या अन्यायाला वाचा फोडण्यात आली. तसेच महिला व बाल कल्याण विभागी संपर्क साधून स्मरणपत्रे सादर केली. चार महिने सातत्याने पाठपुरावा केला. त्या गटविकास अधिकारी चौगुले यांनी दखल घेत जिल्हा परिषदेशी संपर्क साधला. जिल्हा परिषदेकडून अभंकर यांच्या निवृत्त मानधनाचा धनादेश. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.